नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery News. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा काही ठळक घडामोडी. शिवसेना विभाग प्रमुख, एकता रिक्षा चालक मालक सेना लोढा युनिट अध्यक्ष सुभाष अनंता पाटील आणि महिला आघाडी उपतालुका प्रमुख दीपा सतीश पाटील यांचा वाढदिवस त्यांच्या जनसंपर्क कार्यालयात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी शहर प्रमुख, माजी सभागृह नेते राजेश मोरे, अर्जुनभाई पाटील, मित्र परिवार, शिवसेना महिला आघाडी, युवासेना, राजकीय, शैक्षणिक, सामाजिक कार्यकर्ते, पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आलेल्या नागरिकांनी सुभाष पाटील यांना पुढच्या वाटचालीस शुभेच्छा दिल्या. पाटील कुटुंबीय नेहमीच प्रभागातील नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्नशील आहेत. कोरोना काळातही सतीश पाटील यांचे नागरिकांना खूप मोठे योगदान होते. कोरोना काळात ते मृत्यू पावले. त्यांच्याच पावलावर त्यांचे भाऊ विभाग प्रमुख सुभाष अनंता पाटील आणि सतीश पाटील यांच्या पत्नी उपतालुका प्रमुख दीपा सतीश पाटील यांनी त्यांचा वारसा पुढे चालवत नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी काम करत आहेत. सतीश पाटील यांनी समाजकार्यातून आपलं नाव केलं. आज त्याच समाजकार्य त्यांचा भाऊ आणि त्यांच्या पत्नी पुढे चालवत आहेत. हेच नागरिकांच्या मनात त्यांच्याबद्दलचं प्रेम यावेळी दिसून आले आणि आम्ही अशीच त्यांना साथ देऊ, असे यावेळी नागरिक म्हणाले.
आज या ठिकाणी अ, आमच्या शिवसेना शाखा लोढा हेवन निळजे विभाग प्रमुख माननीय श्री सुभाषजी पाटील साहेब यांचा आज वाढदिवस आहे. त्याचप्रमाणे अ, शिवसेना महिला आघाडी कल्याण तालुका उपतालुका प्रमुख अ, दीपाताई पाटील यांचा देखील आज या ठिकाणी वाढदिवस आहे आणि आमच्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी त्यांना आम्ही लाख लाख शुभेच्छा देत आहोत. आमच्या शिवसेना शाखा लोढा हेवन जय भवानी मित्रमंडळ, युवा सेना महिला आघाडी, स्वर्गीय सतीशदादा पाटील प्रतिष्ठान यांच्या वतीनं आम्ही सुभाष शेठ व ताई यांना लाख लाख शुभेच्छा देत आहोत. त्याचप्रमाणे येणाऱ्या या पुढील त्यांच्या जीवनामध्ये आनंदीमय आणि त्यांना भरभराटीचं यश हो अशी मी अ, या ठिकाणी भगवंताची प्रार्थना करतो आणि त्यांना पुन्हा एकदा लाख लाख सर्वांच्या वतीनं शुभेच्छा.
आज तर आमच्यासाठी खूप आनंदाचा दिवस आहे आणि अ, श्री सुभाष पाटील, विभाग प्रमुख, शिवसेना शाखा लोढा हेवन आणि आमच्या दीपाताई पाटील, अ, उपतालुका प्रमुख, अ, शिवसेना शाखा, आज त्यांचा वाढदिवस आहे. त्याबद्दल आम्ही सगळे महिला आघाडी खूप उत्साहाने त्यांचा बर्थडे साजरा केलेला आहे. आणि इथे आमचे राजेश मोरे साहेब आणि अर्जुन दादा यांनी व्हिजिट दिलेली आहे आणि आमच्या सर्व लोढा हेवनच्या सर्व रहिवाशांनी पण इथे येऊन त्यांना खूप शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्यांच्याबद्दलही मी त्यांना आभार मानते आणि त्यांना खूप चांगलं यश मिळो, सुखसमृद्धी लाभो आणि त्यांच्या वाढदिवसासाठी मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
The bureau report, Discovery T V News. तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.